नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग 2, प्रकरण तिसरं, वर्तुळ सर्कल या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये प्रमेय पाहिलं आहे, एकाच वर्तुळाच्या किंवा एकरूप वर्तुळांच्या एकरूप कंसांच्या संगत जीवा एकरूप असतात. त्याचा व्यत्यास प्रमेय, एकाच वर्तुळाच्या किंवा एकरूप वर्तुळांच्या एकरूप जीवांचे संगत कंस एकरूप असतात. इथं एकरूप कंसांच्या संगत जीवा एकरूप असतात, तर इथे एकरूप जीवांचे संगत कंस एकरूप असतात. हे प्रमेय सिद्ध करण्यासाठी पक्ष आहे PQ आणि या ठिकाणी RS या दोन जीवा, PQ आणि RS या दोन जीवा केंद्र O असल्या वर्तुळांच्या एकरूप जीवा आहेत. साध्य कंस PMQ त्यांचे संगत कंस, PQ या जीवेचा PMQ आणि SR या जीवेचा RNS हे एकरूप आहेत. ओके, पाहूया सिद्धता कशी लिहायची. या ठिकाणी PQO आणि ORS हे दोन त्रिकोण आपल्याला एकरूप दाखवायचे आहेत. PQO आणि RSO या दोन त्रिकोणामध्ये रेख PO एकरूप रेख OR एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, रेख OQ एकरूप रेख OS एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, रेख PQ एकरूप रेख RS पक्षामध्ये दिलेलं आहे. म्हणून हे दोन त्रिकोण PQO एकरूप त्रिकोण ORS, okay, किंवा PQO RSO हे दोन त्रिकोण एकरूप आहेत, कारण कोणताही कोन आपण दाखवला नाही, सर्व बाजू घेतले आहेत. बा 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 कसोटीनुसार हे दोन एकरूप आहेत त्रिकोण. त्यामुळे या ठिकाणी हे जे केंद्रीय कोन आहेत POQ, कोन POQ एकरूप कोन ROS, कारण एकरूप त्रिकोणाचे संगत कोन, आणि म्हणून या ठिकाणी कंस PMQ एकरूप कंस RNS, कारण एकरूप कंसाची व्याख्या म्हणजेच केंद्रीय कोनाचा गुणधर्म, केंद्रीय कोनाचे माप त्याच्या आंतरखंडित कंसाच्या मापा इतकं असतं. कोन POQचं माप आणि PMQचं माप समान आहे. कोन ROSचं माप आणि कंस RNSचं समान आहे, परंतु हे दोन कोन एकरूप असल्यामुळे हे कंस एकरूप आहेत. ओके, असं साध्य लिहायचं पूर्ण करा. सराव संच 3.3 आपण पाहणार आहोत. सी केंद्र असणाऱ्या वर्तुळावर बिंदू G, D, E, F आहेत. कोन या ठिकाणी ECFचे माप 70 दिलेलं आहे आणि कंस DGFचे माप 200 दिलेले आहेत. तर कंस DE कंस डी आणि कंस DEF विचारलेला आहे. कोणत्याही पद्धतीनं आपण सोडवू शकतो, वेगळ्या पद्धतीनं. हा कोन ECF हा 70 अंशाचा आहे, त्यामुळं EF सुद्धा 70 अंशाचा आहे, कारण केंद्रीय कोणाचा गुणधर्म कंसाच्या मापाची व्याख्या. त्यामुळं आपल्याला DE हवा आहे. DE 200 आणि हा 70, 270, हा 360मधून वजा केल्यानंतर DE 90 मिळणार आहे. ओके. त्यानंतर DEFची, DEF हा 90 आहे, DE आणि हा EF 70 आहे, 90 आणि 70 160. ओके. ही आकृती आहे, लक्षात घ्या. आकृतीला पाहून अनुसरून या ठिकाणी कोन ECF बरोबर माप कोन CF कंसाच्या मापाची व्याख्या आहे. हे 70 दिलेलं आहे माप कंस EF, म्हणून माप कंस EF बरोबर 70. माप कंस DFE मध्ये दोन कोन आहेत, DGF आणि EF, DGF आणि EF असे दोन कंस आहेत. त्यामुळे हे 200 आणि हे 70, 270, 270 360मधनं वजा केल्यानंतर 90 मिळणार आहे माप कंस DE. असंही करू शकतो आपण. DE 90, हा 90 आहे आणि माप कंस DEF या ठिकाणी हा 90 आणि हा 70, 160. त्यामुळे पुन्हा एकत्रीकरण, माप कंस DE बरोबर 90 अंश आणि माप कंस DEF बरोबर 160 अंश. प्रश्न दुसरा आहे, आकृतीमध्ये त्रिकोण QRS हा समभुज त्रिकोण आहे, तर दाखवा कंस RS एकरूप कंस QS एकरूप कंस QR आणि कंस QRS बरोबर 240 अंश. या समभुज त्रिकोण QRSच्या सर्व भुजा एकरूप आहेत. रेख QR एकरूप रेख RS एकरूप रेख QS, कारण समभुज त्रिकोणाच्या सर्व बाजू एकरूप असतात. एका वर्तुळाच्या एकरूप जीवांचे निगडीत कंस एकरूप असतात, म्हणून QR या जीवेचा निगडीत कंस QR, RS या जीवेचा निगडीत कंस RS आणि जीवा QS या जीवेचा निगडीत कंस QS एकरूप आहेत. इथं नमूद केले, हा समभुज त्रिकोण आहे, तिन्ही भुजा एकरूप आहेत. समभुज त्रिकोणाच्या बाजू एका वर्तुळाच्या एकरूप जीवांचे संगत कंस एकरूप असतात, म्हणून कंस RS एकरूप कंस QS एकरूप कंस QR. Okay. त्यानंतर आपल्याला कोन QRS सांगितलेला आहे. प्रत्येक कोन 60 अंशाचा आहे, त्यामुळं कोन QRS हा जो कोन आहे हा QSच्या निमपट आहे. आंतरलिखित कोनाचे माप हे त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाचे निम्मा असतं. QRS हा आंतरलिखित कोन आहे, त्याच्या निम्मा या कोनाचं माप या कंसाच्या निम्मा असतं, म्हणजेच कंसाचं या कोनाच्या दुप्पट असतं. ओके. म्हणून QRS कोन QRS बरोबर 1/2 माप कंस QS. आंतरलिखित कोनाचे प्रमेय. समभुज त्रिकोणाला प्रत्येक कोन 60 मापाचा आहे. हा QRS 60 मापाचा आहे. हे भागिले 2, 60ला गुणिले आल्यानंतर माप कोन कंस QS 120 मिळाला. परंतु आपल्याला माप कंस QRS हवा आहे. हा 100 QRS, कंस QRS हवा आहे. संपूर्ण वर्तुळ कंसाचं माप 360 आणि 360मधून कंस QS 120 वजा केल्यानंतर 240 मिळतात. या ठिकाणी माप कंस QRS बरोबर 360मधून 120 वजा केल्यानंतर म्हणजे कंस QSचे 120 माप वजा केल्यानंतर 240, माप कंस QRS 240 अंश. Here angle ECF is equal to measure arc EF. Definition of measure of minor arc. Angle ECF is equal to 70 degree. Then measure arc EF is equal to 70 degree. Okay. Here measure arc DEF is equal to measure arc DGF plus measure arc EF. Here properties of addition of arc 200. Measure arc DGF is 200 plus measure arc EF 70, 270 measure arc DFE. Okay, measure arc DFE is equal to 360 minus measure arc DE, 360 minus here measure arc DE is 270, measure arc DE is equal to 90 degree. Okay, here measure arc DEF is equal to 90 plus 70, here 160. Okay, measure arc, therefore measure arc DE is equal to 90 degree and measure arc DEF is equal to 160 degree. Then question number second, in figure triangle QRS is an equilateral triangle. Prove that arc RS congruent arc QS congruent arc QR. Then second, what is the measure arc QRS? Measure arc QRS is equal to 240 degree. How? Prove that. Here triangle QRS is a equilateral triangle. Here segment QR congruent segment RS congruent segment QS. Okay. Therefore, arc of an circle are equal if the related chords are congruent. That means arc RS congruent arc QS congruent arc QR. Okay, here is written. See here proof, just we have seen. Then prove that measure arc QRS is equal to 240 degree. Okay, here angle QRS is equal to 1 up. Angle QRS is equal to 1 up measure arc RS QS.
Inscribed angle theorem. Angle QRS is equal to one half measure arc QS, but angle QRS is 60 degree. 60 is equal to one half measure arc QS. Measure arc QS is equal to 60 into 2, 120 degree. Here measure arc QRS is equal to 360 minus measure arc QS. Measure arc QS is 120. 360 minus 180. Measure arc QRS is equal to 240. Okay. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना पाठवून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.